नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 मे 2025 रोजचे आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी तसेच महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजचे आपल्यापर्यंत कापूस बाजारभाव पावती आलेली. बघा, पहिली पावती सुपर क्वालिटी कापूस 7880 रुपये, 7820 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7825 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, परभणी या ठिकाणी आजचे सुपर क्वालिटी कापूस सर्वोच्च दर 7835 रुपये क्विंटल आणि तसेच पुढील पावती 7820 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा, तसेच आता महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव बघा, कमीत कमी दर 7200 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस 7970 रुपये क्विंटल, सरासरी 7935 रुपये क्विंटल. आणि फरदाड कापूस बघा, कमीत कमी 5500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6575 रुपये क्विंटल.